सोलापूर शहर व जिल्ह्यात एकही कोरोना रुग्ण नाही, परंतु आरोग्य विभागानं नागरिकांना काळजी घेण्याचं आवाहन केलं आहे.
कोरोनाचा नवा व्हेरियंट येत असल्यानं आरोग्य विभाग सज्ज झाला आहे. या संकटाला तोंड देण्यासाठी सर्वांनी सज्ज राहावं असं आवाहन आरोग्य विभागाकडून करण्यात आलं आहे. सोलापूर जिल्ह्यात आणि शहरात अद्याप एकही रुग्ण नसला तरी काळजी घेणं आवश्यक असल्याची माहिती जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांनी दिली आहे. मात्र येत्या काळात ख्रिसमस, नववर्ष स्वागत समारंभ असे कार्यक्रम आहेत. यावेळी लोकांनी एकत्र येऊन गर्दी करू नये, त्यामुळे राज्यात कोरोनाचा प्रसार होण्याची शक्यता आहे. सर्वांनी कोरोनाच्या नियमांचं पालन करावं, गर्दी करू नये, मास्कचा वापर करावा, सर्दी खोकला अंगावर काढू नये असं आवाहनही यावेळी करण्यात आलं आहे. त्याचप्रमाणे ज्यांना फुफ्फुसाचे जुने आजार आहेत, मधुमेह तसंच रक्तदाबाचा त्रास आहे त्यांनी अधिक काळजी घ्यावी. थंडी, ताप, खोकला असे आजार असतील तर त्वरित आपल्या डॉक्टरांना दाखवावं असंही डॉक्टर सुहास माने जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे.